अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव सुनील पवार, मी Uniplant Agri science कंपनीचा प्रतिनिधी. अ, हे आपले शेतकरी मित्र आहेत. सर, तुमचं नाव सांगाल का?
माझं नाव आहे रावसाहेब यादव निकम, मुक्काम पोस्ट कात्रड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
मोबाईल नंबर सांगा.
माझा फोन नंबर आहे नव्याण्णव बावीस अठरा सत्याहत्तर एकवीस.
तर यांच्या आता आपण अ, पेरूच्या क्षेत्रामध्ये उभे आहे. अ, पेरू क्षेत्र सर सगळं किती आहे आपलं?
माझं सगळं क्षेत्र साडेतीन एकर आहे.
साडेतीन एकर.
साडेतीन एकर आहे.
अ, या अगोदर याला कसला प्रॉब्लेम होता?
या पीक या या ठिकाणी पूर्वी पण पेरू केले होते. त्या ठिकाणी पेरूला निमॅटोड आला होता, तेव्हा तो बाग मी काढून टाकला होता. त्यानंतर पुन्हा दोन वर्ष मी ट्रीटमेंट केली निमॅटोडसाठी, झेंडू वगैरे लावले, बाकीचं औषध भरून सुटले. नंतर मी पुन्हा याच्यामध्ये पेरू लावला, तरी पण याला nematode प्रॉब्लेम झाला होता. नंतर मी मग यूट्यूबवर त्याची माहिती बघितली, निमॅटोडसाठी काय करायला पाहिजे. त्यानंतर मी यूट्यूबवर मला एक फोन नंबर, शेतकऱ्याचा फोन नंबर होता सोनवणे म्हणून, मी त्यांना मी फोन केला.
अ, कुठले होते ते शेतकरी?
ते सोलापूर सोलापूरचे होते. ते शेतकरी माझ्या मताने सोलापूर जिल्ह्यातले होते. आता प्रॉपर गावाचं नाव मला आठवत नाही. मग त्यांनी मला एक त्यांच्या ही जी युनिप्लांट कंपनी आहे, त्यांचे साहेब एक विकास कायंदे, विकास कायंदे यांचा नंबर मला त्यांनी दिला.
कसं काय आणलं?
मी त्यांच्याशी बोललो, त्यांनी मला औषध वगैरे सांगितले. मग तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर माहिती यासाठी पवार साहेब आहेत, त्यांना तुम्ही त्यांचा पण नंबर पण त्यांनी दिला. नंतर मी पवार साहेबांच्या मध्ये आलो आणि त्यांनी मला मग हे सगळं ट्रीटमेंट दिली.
अ, हे सोडण्याच्या अगोदर कशी परिस्थिती होती प्लॉटची?
त्या अगोदर माझ्या प्लॉटला जवळजवळ ऐंशी टक्के प्लॉटमध्ये निमॅटोडचा फार प्रभाव जास्त होता. साधारण पंधरा टक्के वीस टक्के झाडं माझे खाली निमॅटोडच्या मुळे खराब झाल्यामुळे खाली पडले होते आणि झाडं कंडिशन फार खराब होते, त्यांना पानं वगैरे नव्हते आणि त्यांच्या अगदी जाईल असं वाटलं होतं. माझे मुलं तर म्हटले ते आपल्याला हवा काढावं लागेल, परंतु आता त्यांनी ते नाव शोधलं याच्या यूट्यूबवर, त्यांनी मला सांगितलं, म्हणून त्याप्रमाणे मी पुढे गेलो आणि त्याप्रमाणे मी यांची ट्रीटमेंट या झाडाला दिली. साधारण आता एक महिना झाला असेल, त्याच्यामध्ये फार मोठा फरक जाणवला. जवळजवळ माझ्या मते ऐंशी टक्के फरक माझ्या झाडांना जाणवला. निमॅटोड
आपण आपण ज्यावेळेस पहिल्यांदा बघितलं त्यावेळेस आपल्याला कमीत कमी झाडं भरपूर अशी खाली पडलेली,
खाली पडलेले झाडं होते आणि त्याच्यामध्ये डॅमेज झालं होतं.
मुळ्या पण जास्त डॅमेज झालेल्या. त्यानंतर हे आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट केली तर हे तुम्ही कसं सोडलं?
हे मी ड्रीपमधून सोडलं. पहिल्याने अगोदर मी युनिमॅटो आणि युनिवेटचे एकत्रित पहिल्याने मी सोडलं. आणि आता मी या माझ्या दीड एकर हा प्लॉट आहे, यासाठी मी एका बॅरलमध्ये अडीचशे एम एल युनिमॅटो आणि अडीचशे एम एल बेनिफिट सोडलं एका बॅरलमध्ये, दोनशेमध्ये. असे मी दोन बॅरलमध्ये अडीच अडीच टाकलं आणि दोन बॅरल तयार केले आणि ते सगळं सोडलं.
अं, हे सोडल्यानंतर हे सोडलं का?
त्यानंतर मी चार दिवसांनी मला त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी युनिट ड्रीप सोडलं. चार पाच दिवस सोडलं, चार पाच दिवस सोडलं. मी पावसाळा मध्ये सोडता आलं नाही, त्यामुळे पाच पाच दिवस मी सोडलं. त्यांनी सांगितलं मी सगळी ट्रीटमेंट मी एक योग्य पद्धतीने पूर्ण केली. आणि त्यानंतर मी थांबलो, त्यांना पण फोन करून सांगितलं मी असं सोडलं म्हणून. नंतर आता मला साधारण आता एक महिना झाला कदाचित, फार थोडे कमी असतील.
चांगला परिणाम मला माझ्या पिकावर दिसून आलेला
म्हणजे तुम्ही आता सॅटिस्फाय याच्या औषधाबद्दल.
आहे. एकदम एकदम फुल फुल सॅटिस्फाय.
इतर जे शेतकरी मी- शेतकरी मित्र वर्ग जो आहे तुमचा, त्यांना पण तुम्ही सांगणार?
हो, मी शेतकऱ्यांना निश्चित सांगू शकतो ही कंपनी एकदम चांगली आहे, याचा रिझल्ट चांगला आहे आणि तुम्ही निश्चित हे वापरा, तुम्हाला एक निश्चित परिणाम झालेला. मी आता आयुष्यभर शेती करतो, मला पूर्ण कल्पना आहे आणि मी मला रिझल्ट सुद्धा औषध कळतात माहिती आहे. पण याचा जो परिणाम परिणाम मला दिसला हा एकदम योग्य आहे आणि हे वापरायलाच पाहिजे. तुम्ही निश्चित त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, फोन करा कंपनीला आणि तुम्ही त्याचं मार्गदर्शन घेऊन करा.